कथा शहाजीराजांच्या विवाहाची. नाईक निंबाळकर यांच्या घराण्यातील उमाबाई यांच्याशी मालोजींचा विवाह झाला. पुढे त्यांना शहाजी व शरीफजी असे दोन मुले झाली. मालोजींनी आपल्या दोन्ही मुलांना युद्धकलेत तयार केले व व्यवहारात देखील त्यांना पक्के केले. शहाजी यांचे वय पंधरा वर्षाचे होते, तेव्हा त्यांचा विवाह जिजाबाई यांच्याशी झाला. या जिजाबाई सिंदखेड्याचे सरदार लखुजी जाधवराव यांची कन्या होय. जाधवराव हे अतिशय नावाजलेले घराणे होते. आता जिजाबाई भोसले या लक्ष्मी बनून त्या घरात आल्या. मालोजी आता दरबारी कामकाज पाहत होते. तेव्हा निजामशहाने त्यांना असाल तसे लढाईवर जा असा निरोप दिला. त्याप्रमाणे जगदंबेला नमस्कार करून मालोजीराजे सर्वांचा निरोप घेऊन रणांगणाकडे निघाले. तेथे गेल्यावर मालोजींनी शत्रूशी शर्थीची लढाई केली, परंतु अखेरीस इंदापूरच्या लढाईत ते कोसळले आणि शहाजीराजे मात्र एकटे पडले. जहागिरीचे काय असा प्रश्न होताच. परंतु चुलते विठोजी यांनी जहागिरीच्या सनदा शहाजीराजांच्या नावे करून आणल्या. शहाजीराजे निजामशाहीचे सरदार बनले. मोगलांनी निजामशाहीची राजधानी अहमदनगर काबीज केले. त्यामुळे निजामशाहीची राजधानी दौलताबाद बनले. तेव्हा शहाजीराजे जिजाबाईंसह दौलताबाद येथे राहू लागले. तेथील लोकांवर होणारे अत्याचार बघून जिजाबाईंना फार दुःख होत असे. जिजाबाईंच्या मनात विचार येत असे की जर हे मर्द मराठे एकत्र आले तर या सर्व परकी सुलतानांचा पराभव करता येईल. परंतु तसे न घडता वीर मराठे सुलतानशाहीत आपल्याच बांधवांना ठार करत होते. हे सर्व बदलले पाहिजे. पण हे सर्व कोण बदलणार असा विचार करून जिजाबाईंचा जीव अतिशय व्याकुळ होत होता. शहाजीराजे पराक्रमाची शर्थ करीत होते हे जिजाबाईंना दिसत होते. पण ते निजामासाठी लढत होते. परंतु एकच बाब समाधानाची होती की लोकांवर होणारे अत्याचार कमी करता यावे म्हणून शहाजीराजे निजामशाहीचे सरदार बनले होते. दिल्लीचा मोगल बादशहा मोठ्या सैन्याला घेऊन दक्षिणेत उतरला. त्यामुळे मोगल आणि आदिलशाही सैन्याशी निजामशहाच्या सैन्याची मोठी लढाई झाली. शहाजीराजांचे सासरे लखुजी जाधवराव मोगलांच्या बाजूने तर शहाजीराजे व त्यांचे बंधू शरीफजी निजामशहाच्या बाजूने एकमेकांशी लढत होते. लढता लढता त्यात शरीफजी ठार झाला. शहाजीराजे विजयी झाले, परंतु सख्खे भाऊ मात्र गमावून बसले होते.
या पराक्रमामुळे निजामशहाच्या दरबारात शहाजीराजांचा मान वाढला. परंतु निजामशहाचा वजीर मलिक अंबर याला ही गोष्ट मान्य नव्हती. तो शहाजीराजांचा अतिशय द्वेष करत असे. म्हणूनच ते आदिलशाहीत दाखल झाले. त्यामुळे आदिलशहा खुश झाला. त्यांनी शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. आता लढायांचे प्रमाण वाढले होते. प्रजेवर अत्याचार होत होते. अन्याय होत होता. हा अन्याय कोण दूर करणार हा प्रश्न होताच. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आणि पुढील माहिती अधिक जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.